नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण उपवासाच्या फराळासाठी तोंडल्याची सुकी भाजी बनवून घेणार आहे. त्यासाठी इथे आलं घेतलेले, जिरं घेतलेले आणि हिरव्या मिरचीचा ठेचा आपण इथे बनवून घेणार आहे. त्यासाठी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. असा ठेचा तुम्ही उपवासाच्या कोणत्याही भाजीला वापरू शकता. हा ठेचा पाणी न घालताच आपल्याला हा इथे वाटून घ्यायचा आहे. वाटून झाला की एका भांड्यामध्ये किंवा एका छोट्या वाटीमध्ये हा ठेचा काढून घ्यायचा. मग तुम्ही जर उपवासाचं थालपीठ बनवणार असाल, उपवासाची कोणती भाजी बनवणार असाल, उपवासाचा कोणताही तिखट पदार्थ जर तुम्ही बनवणार असाल तर हा ठेचा पटकन तुम्हाला घेऊन त्या भाजीमध्ये किंवा त्या पदार्थामध्ये घालता येतो. इथे ठेचा बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर इथे मी तोंडली घेतलेली आहे अर्धा किलो, स्वच्छ धुवून पुसून घ्यायची. त्यानंतर मागचा आणि पुढचा जो भाग असतो तो आपल्याला इथे सुरीने चिरून घ्यायचा आणि नंतर अशा एका तोंडल्याच्या चार या पद्धतीने आपल्याला खापा इथे करून घ्यायच्या. म्हणजे इथे चार पद्धतीत असं आपल्याला तोंडली चिरून घ्यायची. तोंडली चिरून झालेली आहे, कोथिंबीर चिरलेली आहे, कढीपत्ता आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आपल्याला इथे लागणार आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायला तूप मी इथे गरम करायला ठेवलं होतं. तुम्ही जर तूप नसन वापरणार तर शेंगदाण्याचं तेल उपवासासाठी इथे तुम्ही वापरू शकता. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी जिरी घालायची आहे. बनवून घेतलेला ठेचा आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला इथे घालायचा आहे. भाजी आपल्याला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे ठेचा घालू शकता. कढीपत्ता आपल्याला यामध्ये घालायचा आहे. कोथिंबीर चिरलेली आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि त्यानंतरनं 1 मिनिटभर हे आपल्याला चांगलं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतरनं चिरून घेतलेली तोंडली आपल्याला यामध्ये घालायची आहे. शेंगदाण्याचा कूट आपल्याला यामध्ये घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तोंडली व्यवस्थित हलवून घ्यायची. आता शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळं पूर्ण तोंडली कोरडी होतात, तेव्हा आपल्याला इथे अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. फक्त ओलावा करण्यापुरताच आपल्याला यामध्ये पाणी घालून तोंडली इथे हलवून घ्यायची. तोंडली हलवून घेतली की आपल्याला काय करायचं आहे, झाकण यावरती ठेवून घेणार आहे आणि अगदी वाफेवरती आपल्याला 10 मिनटं ही तोंडली इथे शिजून घ्यायची. उपवासासाठी तोंडलीची भाजी चालते आणि तोंडली खायलासुद्धा खूप हेल्दी असतात. एरवी आपण तोंडलीची भाजी खात नाही किंवा कोणाला ते आवडत नाही, पण जर या पद्धतीने अशी तोंडलीची भाजी केली तर सगळे आवडीने खातात. 10 मिनिटानंतर ना आपली तोंडली व्यवस्थित शिजली गेलेली, चांगली कोरडी झालेली. तर अशा पद्धतीने आज आपण उपवासाच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी तोंडलीची सुकी भाजी बनवून घेतलेली. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कशा पद्धतीने करता ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा अशीच उपवासाची रेसिपी घेऊन भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye.